सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या यूट्यूब चॅनलला मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध कृषी उत्पन्न बाजार समितीचे आपल्या हाताले उन्हाळी कांदा बाजारभाव. त्याचपूर्वी आपण जर चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला रोजचे कांद्याचे लाईव्ह अपडेट भाव मिळत राहील. चला तर मग जाणून घेऊया आपल्या हातातली पहिली बाजार समिती. पहिली बाजार समिती आहे नेवासा घोडेगाव. लाल कांदा आवक होती सोळा हजार चारशे पंधरा क्विंटल, किमान दर मिळाला एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार पाचशे रुपये, तर कमाल दर मिळाला तीन हजार रुपये. यानंतरची बाजार समिती आहे पुणे पिंपरी. लोकल कांदा आवक होती सोळा क्विंटल, किमान दर मिळाला दोन हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तीन हजार रुपये, तर कमाल दर मिळाला तीन हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव. लाल कांदा आवक होती एकतीस हजार त्रेचाळीस क्विंटल, किमान दर मिळाला एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार तीनशे एक्कावन्न रुपये, कमाल दर मिळाला दोन हजार आठशे एकाहत्तर रुपये. पुढची बाजार समिती आहे येवला. लाल कांदा आवक होती पंधरा हजार क्विंटल, किमान दर मिळाला चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार पन्नास रुपये, कमाल दर मिळाला दोन हजार चारशे ऐंशी रुपये. पुढची बाजार समिती आहे बारामती. लाल कांदा आवक होती तीनशे सहा क्विंटल, किमान दर मिळाला एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार पाचशे रुपये, कमाल दर मिळाला तीन हजार चारशे रुपये. यानंतर बाजार समिती आहे सोलापूर. लाल कांदा आवक होती चाळीस हजार तीनशे एकोणनव्वद क्विंटल, किमान दर मिळाला तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला एक हजार सातशे रुपये, कमाल दर मिळाला तीन हजार सहाशे रुपये. बाजार समिती आहे कराड. हलका कांदा आवक होती एक हजार एकशे एक अठ्ठ्याण्णव क्विंटल, किमान दर मिळाला एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तीन हजार रुपये, तर कमाल दर मिळाला तीन हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे शिरूर. आवक होती दोन हजार आठशे एकवीस क्विंटल, किमान दर मिळाला एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार दोनशे रुपये, कमाल दर मिळाला तीन हजार शंभर रुपये. त्यानंतर शेवटची बाजार समिती आहे खेड चाकण. आवक होती दहा हजार क्विंटल, किमान दर मिळाला एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार पाचशे रुपये, तर कमाल दर मिळाला तीन हजार रुपये.